आरटीओ प्रशासनाची गांधीगिरी रस्ता सुरक्षा सप्ताह निमित्ताने वाहन चालकांना गुलाबाचे फूल देऊन केले सत्कार गावची खबर न्यूजने या आरटीओच्या अनोख्या उपक्रमाचा घेतलेला हा वृत्तांत केंद्रीय रस्ता सुरक्षा निमित्ताने, खोपोलीत वाहन चालकांना आग आग प्रात्यक्षिक तसेच विना हेल्मेट आणि चार चाकीत सीट बेल्ट न लावणाऱ्या वाहन चालकांना गुलाबाचे फुल देऊन स्वागत केले गुलाबाचा फुल नियम न पाळल्यास दंड करू अशी समज आर टी ओ अधिकाऱ्यांनी दिली प्रादेशिक परिवहन कार्यालय पनवेल आणि भूमिका मोटर ड्रायव्हिंग स्कूल गणराज मोटर ड्रायव्हिंग स्कूल आणि डॉक्टर क्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमाने केंद्रीय चौतीसव्या रस्ता सुरक्षा सप्ताह निमित्ताने खोपोलीत जनजागृती अभियान राबवण्यात आले या प्रसंगी मोटार वाहन निरीक्षक संदीप कित्तेसह सह मोटार वाहक निरीक्षक भाऊसाहेब कदम वाहक निरीक्षक कमराकर मुंडे खोपोली पोलीस ठाण्यातील उप पोलीस निरीक्षक सुधाकर भूमिका मोटार मोटार ड्रायव्हिंग स्कूल दिनेश गणराज गणेश डोंबाळे डेंटो फेशियल क्लिनिकच्या पल्लवी डोंबळे खोपोली नगरपालिकेच्या अग्निशमन दलाचे जवान उपस्थित होते आर टी ओ प्रशासनाने वाहनाला आग कशी लागते ती कशी विजवावी या संबंधीचे प्रात्यक्षिके दाखवले विना हेल्मेट आणि चार चाकीत सीट बेल्ट न लावणाऱ्या वाहन चालकांना गुलाबाचे फुल देऊन स्वागत केले आ गुलाबाचा नियम न पाळल्यास दंड करू अशी देण्यात आली शहरात आपण केंद्रीय सुरक्षा महिना याचे आपण पालन कसे करावे रस्त्यावर गाडी चालवताना कोणते कोणते खबरदारी आणि काळजी घ्यावी म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण मोटरसायकल चालवताना हेल्मेट घालावी आणि कार वगैरे चालवताना सिडबेटचा वापर करावा नंतर आग लागल्यावर काय करावे कोणाला कळवावे कोणत्या खबरदारी घ्यावे आणि आग लागू नये याची काळजी कशी घ्यावी याचा आपण प्रात्यक्षिक करून दाखवलं लोकांना आणि त्या पद्धतीने चांगलं आपण प्रयोजन केलेलं आहे परत रिक्षा रिक्षा चालक आणि रिक्षा मालक यांनासुद्धा आपण वाहतुकीचे नियम कमी शिक्ष जेवढे आपल्याला मंजूर आहे तेवढेच भरावे थ्री प्लस वन आणि सिक्स प्लस वन असे दोन परमिट आपल्याला दिले त्याच्यावरती भरू नये आणि लोकांशी सौजन्याने वागावे या पद्धतीचं आपण त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे हे कोपली शहरात हे चौदा तारखेपर्यंत आपण विविध उपक्रम राबवले येणार आहेत म्हणजे थोडक्यात आपण याच्यानंतर हेल्मेट रॅली या सगळ्या गोष्टीचा उपक्रम आपण हाती घेण्यात येत आहे आज जे आपण हेल्मेटचे अपघात कमीत कमी कसे होतील हे सर्वांची जबाबदारी आहे त्याच्यामध्ये जो गाडीवर बसतो चालक त्याची सर्वात मोठी जबाबदारी आहे दुसरी गोष्ट पोलीस प्रशासन आठवत हे तुमचे मित्र आहेत हे तुमच्या संरक्षणासाठी आहेत त्याच्यामुळं कुणी तुम्हाला थांबवलं कुणी तुम्हाला काही बघितलं चाललं आहे तिकडं तिकडं वाकडं तिकडं करून काय अपघात होण्याचे चान्सेस असं तसं करायचं नाही आम्ही तुम्हाला वाचवण्यासाठी केव्हाही जरूर हेल्प करू तिसरा पॉईंट एक महत्त्वाचा पॉईंट आहे आज काय पहिलं काय होतं तर एखाद्या ठिकाणी जर ॲक्सिडेंट झाला तर तो ॲक्सिडेंट झाल्यानंतर लोक त्याचे फोटो जास्त काढायचे चर्चेत जास्त ठेवायचे त्याला पण त्याला मदत करायला कोणी येत नव्हतं कारण त्या लोकांना भीती होती की मला पोलिसांकडे बोलावलं जाईल माझा जबाब घेतला जाईल मला परेशान केलं जाईल तो कायदा आता बदललेला आहे एवढं लक्षात ठेवा सगळ्यांना सांगा तुम्हाला ज्या वेळेस कुठं ॲक्सिडंट झालेला दिसतो कुणी जखमी जर कुणी दिसत असेल तुम्हाला पाहिजे तशी त्वरित मदत करा आणि त्याला दवाखान्यात घेऊन जा तुम्हाला एक शब्दही कोणी विचारणार नाही फक्त तुम्हाला एकदा सांगते खूप झालं काय आलं त्याच्यानंतर उलटं तुमचा सत्कार केला जाईल एवढं लक्षात ठेवा बरोबर तो कायदा पूर्ण बदललेला आहे आजच्या कार्यक्रमाचं हेच एक महत्त्व हो होतं म्हणजे उद्दिष्ट होतं की हे सर्वांना समजावं आपल्या गाडीमध्ये फर्स्ट एड आणि फायर एक्सटेंड्युशन हे पाहिजेत ठीक आहे बरोबर मी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र Subscribe now and press the bell icon. Never miss an update.